आज बनवणार आहे मी छोले मसाला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
बघा किती भारी आपले छोले झालेले आहेत. कलर, थिकनेस एकच नंबर आपले छोले झालेले आहेत. ग्रेव्ही तर बघा किती भन्नाट झालेली आहे आणि इन्स्टंट रेसिपी आहे. अगदी कुकरमध्ये मी बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी आता मिक्सरमध्ये लसूण, आलं, एक मिरची घेतली आहे, जिरं, कोथिंबीर याचं आपण आता वाटण करून घेणार आहोत. आणि त्याच मिक्सरमध्ये मी आता 2 कांदे घेतले आहेत. कांदेसुद्धा आपण बारीक वाटून घेणार आहोत. आता कुकरमध्ये मी तेल घातलं आहे, कांद्याचं वाटण. कांदा आपल्याला आता अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. त्यात मी आता थोडंसं पाणी घातलं आहे. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. त्यात मी आता मिरची, आलंचं जे वाटण केलं, कोथिंबीरचं, ते मी त्यात घातलं आहे. आणि ते सुद्धा आपण आता तेल सुटेपर्यंत सगळं वाटण परतून घेणार आहे. आता मी इथे 2 टोमॅटो घेतलेत. टोमॅटो कापून घ्यायचे आहेत आणि त्यांना टोमॅटोची साल खालच्या साईडला ठेवायची आहे. आणि अगदी थोडं पाणी टाकून अगदी 5 मिनिटाची मी वाफ दिली त्यांना. आणि टोमॅटो पलटी करून बघा त्यांची साल अशी चिमटाच्या मदतीने काढून घ्यायची आहे. सगळ्या टोमॅटोची साल मी काढून घेते या प्रकारे. टोमॅटो आपले शिजलेले आहेत. आता टोमॅटो स्मॅश करून घेऊया. चमच्याच्या मदतीने टोमॅटो स्मॅश करून घेऊया अशा प्रकारे आणि त्यांना एकसंध करून घेऊया. आता खडे मसाले आपण त्यात घालूयात. तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, खडे मसालेसुद्धा आपण आता परतून घेणार आहोत. आणि याला अगदी 2 मिनिटाची परत मी वाफ देते. आणि बघा किती एकसंध आपला मसाला आता झालेला आहे. मस्तच. आता आपण बाइंडिंगसाठी आता आपण बघा मसाला परतून झालेला आहे, त्याच्या तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता बाइंडिंगसाठी थोडंसं पाणी घालूया. तर पाणी घातल्यामुळे मसाला अजून आपला घट्ट होईल आणि एकसंध होईल. यात मी आता बेसिक मसाले घालूया. मिरची पावडर, छोले मसाला, हळद, धने पावडर, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ.
मसालेसुद्धा आपण आता परतून घेऊया. अगदी 2 मिनटं मसाले आपले परतून झाले आहेत. त्यात मी आता छोले घालते. छोले मी एक दिवस आधी भिजत घातलेले होते आणि स्वच्छ 2 पाण्याने छोले धुवून आता छोले आपण त्यात घातले आहेत. छोलेसुद्धा 5 मिनटं आपण मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. या प्रकारे अगदी 5 मिनटं झाले आहेत आपले. आता मी त्यात गरम पाणी घालते, थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाण्याचा उपयोग करायचा आहे इथे. आपली इन्स्टंट रेसिपी आहे अगदी. आता आपण छोलेला कलरसाठी 1 कप पाणी मी घेतले, त्यात 1 टेबलस्पून चहा पावडर घेतली आहे आणि बघा चहाला छान कलर आला आहे. आता आपण चहाचं पाणी आता आपण छोलेंमध्ये घालणार आहोत. गाळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्या छोलेला कलरसाठी आपण चहाचं पाणी त्यात घातलं आहे. अगदी छोलेला जो कलर असतो तोच कलर आपला आता भाजीला येणार आहे चहापत्तीमुळे. कोथिंबीर घातली आहे. अगदी 5 मिनटं आपण आता छोले उकळून घेणार आहोत, भाजी शिजू देणार आहोत 5 मिनटासाठी. 5 मिनटानंतर मी आता कुकरचं झाकण लावते आणि त्याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आहे. आणि आता आपण छोलेंना तडका देऊन घेऊया. त्यासाठी मी 1 टेबलस्पून तूप घेतलं आहे, लसूण घेतला आहे उभा कापलेला, 2 मिरच्या घेतल्या आहेत. लसूण आणि मिरची परतून घ्यायची आहे. कलर आपला आता चेंज झाला आहे तडक्याचा आणि छोलेवर आपण आता हा तडका छोलेंवर टाकणार आहोत. बघा ह्या तडक्यामुळे आपल्या छोलेंना अधिक स्वाद येणार आहे, चव अजून वाढणार आहे छोलेंची. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर तडका दिसतोय आपला. आणि छोले बघा किती थिक झाले आहेत आणि परफेक्ट शिजलेले आहेत. आणि छोलेची ग्रेव्ही बघा किती परफेक्ट झालेली आहे. याच प्रकारे हीच थिकनेस आपल्या ग्रेव्हीला हवी होती. बघा अगदी 5 मिनटं आता मी कमी गॅस करून छोले शिजू देणार आहे. आपली रेसिपी झालेली आहे. बघा किती सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आपल्या भाजीला. इन्स्टंट रेसिपी आहे, अगदी कुकरमध्ये मी बनवून दाखवली आहे, अगदी तीच चव. आणि तुम्ही ही भाजी भटुऱ्यांबरोबर, पुरीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर सुद्धा खाऊ शकता, एक नंबर. तर या पद्धतीने भाजी जरूर करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.
अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. Thank you.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.